पर्यंतच्या संख्यांची बेरीज, हे इरेज करते हा, संख्यांची बेरीज संख्यांची बेरीज ही एक्क्याण्णव ते पंच्याण्णव पर्यंतच्या संख्येच्या बेरजेपेक्षा कितीने जास्त आहे? बेरजेपेक्षा कितीने जास्त आहे? पंचावन्न, पन्नास, चोपन्न आणि त्रेपन्न. पहिला पर्याय दिलेला आहे पंचावन्न, दुसरा पर्याय आहे पन्नास, चोपन्न, त्रेपन्न, पन्नास, चोपन्न, त्रेपन्न. चला काय उत्तर येईल सांगा मला. एकशे एकशे एक ते एकशे पाच या संख्यांची बेरीज करा आणि एक्क्याण्णव ते पंच्याण्णव या संख्यांची बेरीज करा आणि त्याच्यामधला फरक सांगा. मानवी पन्नास, जाधव पन्नास. ओके, चला व्हेरी गुड. बघा एकशे एक ते आणि एकशे पाच या संख्यांची जर आपण बेरीज केली तर पाचशे पंधरा बेरीज येते. ओके, एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन असं लिहा, पाचशे पंधरा येते. वजा एक्क्याण्णव आणि पंच्याण्णव या सर्व संख्यांची जर बेरीज केली, फक्त एक्क्याण्णव आणि पंच्याण्णव नका घेऊ, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव ह्या सगळ्या संख्या घ्या पंच्याण्णव पर्यंतची. त्याची जर बेरीज केली तर त्याची बेरीज येते चारशे पासष्ट. याची जर वजाबाकी केली तर वजाबाकी येते पन्नास. म्हणजे एकशे एक ते एकशे पाच पर्यंतच्या ज्या संख्या आहेत यांची जी बेरीज आहे ती एक्क्याण्णव ते पंच्याण्णव ज्या संख्या आहेत त्यांच्यापेक्षा पन्नासने जास्त आहे. येते का लक्षात? एकशे एक ते एकशे पाच या संख्यांची जर आपण बेरीज केली तर ती बेरीज एक्क्याण्णव ते पंच्याण्णव मधल्या ज्या सर्व संख्या आहेत त्यांच्या बेरजेपेक्षा पन्नासने जास्त आहे. पर्याय क्रमांक दोन.
बरोबर. चला, लास्ट प्रश्न होता हा आपला. आता तुमच्याकडे जे कोणतं पुस्तक आहे, पाचवी स्कॉलरशिपचं असू द्या, पाचवीच्या मुलांनी पाचवीचं आणि चौथीच्या मुलांनी चौथीचं, तुमच्याकडे जे कोणतं पुस्तक आहे त्या पुस्तकातून मी काल सांगितलं होतं तुम्हाला किमान वीस प्रश्न तरी सोडवा, किमान वीस प्रश्न तरी सोडवा. आणि पाचवीच्या मुलांनी पूर्ण पेपर वन आणि पेपर टू ची पूर्ण प्रॅक्टिस करा. उद्या रविवार आहे, ओके, उद्याचाच एक रविवार मिळणार आहे तुम्हाला, पुढच्या रविवारी तर तुमचा पेपर आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे थोडा सिरियस व्हा, परीक्षा जवळ आलेली आहे आणि सराव हा चालू ठेवा. कुणाला काही अडचण असेल तर कॉल करा. ओके, थांबूया आपण क्लास. उद्या संडे आहे. ओके, तर सर्वांनी प्रॅक्टिस भरपूर करा. आपण आता इथं क्लास थांबवतोय. सर्वांना bye bye, good night, good night. Okay, कोण आहे हे? हा लांबगे, तू सातवीला आहे का? Okay, no problem. चलो गुड नाईट, थांबूया आपण इथंच क्लास. येस.